Rahaupdatenews.
Chalisgaon दणाणले कॅन्सर विरोधी रॅलीनं इनरव्हील क्लबचे आयोजन. डॉक्टर सुनीता शिरीष पवार यांनी केले मोलाचे मार्गदर्शन व गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर यावर डॉक्टर उज्ज्वला देवरे यांनी दिले मार्गदर्शन. चाळीसगाव इथं दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनी सकाळी 6 वाजता आमचा एल्गार गर्भपिशवीच्या कॅन्सरला हद्दपार करणार, आम्ही नारी कणकर दूर ठेवू कॅन्सर अशा घोषणा देत इनरव्हील क्लबच्या वतीनं शाळकरी मुलींसह महिलांनी कॅन्सर विरोधी काढलेल्या जनजागृती रॅलीद्वारे संपूर्ण परिसर दणाणून सोडला. रॅलीला येथील पोलीस कवायत मैदानावरून सुरुवात झाली. सद्यस्थितीत कॅन्सर रोगाचं प्रस्थ वाढत आहे. यात मध्य महिलांना होणाऱ्या कॅन्सरचे प्रमाणही मोठं आहे. याला रोखण्यासाठी लस उपलब्ध झाली असून याविषयी जनजागृती करण्यासाठी रॅलीचं आयोजन केले गेले. वीर सावरकर स्टेशन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंधशाळा चौक, करगाव रोड या मार्गाने रॅलीची सांगता पोलीस कवायत मैदानावर झाली. रॅली 200हून अधिक मुली तर 100हून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, डॉक्टर जयवंत देवरे, मीनाक्षी निकम, माजी नगराध्यक्षा पद्मजा देशमुख, चाळीसगाव तालुका वृत्तपत्रकार मित्रमंडळाचे अध्यक्ष RD Chaudhari, पत्रकार जिजाबराव वाघ, MB Patil, प्राचार्य ब्रिजेश पाटील, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर सुनीता पवार, सचिव डॉक्टर नैना चव्हाण, संगीता नागदेव, सुनीता भोसले, जुलेखा शुक्ल, सीमा शर्मा, कल्पना महाजन, MB Patil, Arun Patil, Kunal Patil, rotary क्लबचे अध्यक्ष अनिल मालपुरे, सिरम इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष किरणकुमार पांडे, राजेश पवार आदी उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर सुनीता पवार यांनी तर सूत्रसंचालन योगेश पाटील यांनी केले. यशस्वीतेसाठी इनरव्हील क्लबच्या सदस्यांनी व प्रवीण राजपूत, वाहतूक पोलीस आदींनी सहकार्य केले. अध्यक्षीय भाषणात किरणकुमार कबाडी यांनी सायबर क्राईम हा देखील एक कॅन्सरच आहे. चोरी फसवणुकीचा हा आधुनिक प्रकार आहे. यासाठी खबरदारी, जनजागृती आणि काळाची हे उपाय आहेत. सायबर क्राईमचा कॅन्सर रोखणं आपल्याच हातात आहे, असंही ते म्हणाले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
प्रत्येक घरात नारीचंच हे चालत असतं आणि हे सगळे पुरुष अनुभवत असतात. त्याच्यामुळे आज सर्वात आधी नारी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय मंचावरील माननीय किरण कुमार कबाडी सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, राजेश चंद्रे सर आलेले नाही आहेत वाटतं, कविता नेरकर मॅडम पण नाही आहेत, डॉक्टर श्री जयवंतराव देवरे सर, आलेल्या सर्व शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद, महिला मंडळांच्या अध्यक्षा, महिला मंडळांच्या मेंबर्स, माझ्या इनरव्हीलच्या सख्या व आजच्या प्रमुख मार्गदर्शिका डॉक्टर उज्ज्वला देवरे, ह्या सगळ्यांचे शब्दसुमनांनी मी आधी स्वागत करते. इनरव्हीलबद्दल बोलायचे झाले तर ही एक अशी संस्था आहे की जी फक्त नॅशनल लेवलवर काम न करता इंटरनॅशनल लेवलवर काम करणारी सामाजिक संघटना आहे. ह्याच इनरव्हीलच्या माध्यमातून आम्ही आजवर शाळा, कॉलेज, आश्रमशाळा, गरीब होतकरू शाळा यांच्यासाठी प्रोजेक्ट राबवले आहेत. त्यात मुलांना गणवेश वाटप, शाळेचे साहित्य वाटप, स्पोर्ट्स साहित्य वाटप, मुलांना बसण्यासाठी बेंच, जेवणासाठी जेवणाची ताटं, व्यसनापासून मुक्त राहण्यासाठी डी ॲडिक्शन लेक्चर्स, मुलींनी स्वतः कसे स्वतःला प्रोटेक्ट करावे यासाठी काही लेक्चर्स घेण्यात आली. त्यानंतर सेफ अनसेफ टच यावर मार्गदर्शन करण्यात आले. असे विविध उपक्रम आम्ही विविध शाळांमधून घेतले. तसेच आजच्या विज्ञान युगात भोंदूगिरीपासून कसे लांब राहायचे याचेसुद्धा लेक्चर्स आम्ही भरपूर शाळांमधून घेतले आहेत. मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ कशी विकसित करावी याचेसुद्धा सुंदर धडे आम्ही मुलांना लेक्चरद्वारे देण्यात आले आहेत. इनरव्हीलच्या माध्यमातून आम्ही गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सदैव करत असतो आणि तसाच प्रयत्न आजसुद्धा 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही सर्व्हायकल कॅन्सरसारख्या रोगापासून स्त्रियांना कसे वाचवता येईल ह्या उद्देशाने आजची रॅली काढली आहे. तुम्हा सर्वांचा ह्या रॅलीसाठी मिळालेला प्रतिसाद, ज्या ज्या शाळांमधून आम्ही गेले त्या त्या शाळांचे मुख्याध्यापक तरी आज हजर राहिले आणि विशेष करून मी माळवदकर मॅडमांचे आभार मानते. मी त्यांना फक्त एका फोनवर सांगितलं होतं की रॅली कंडक्ट करण्यासाठी तुम्ही आम्हाला हवे आहेत आणि त्या तेवढ्या शब्दानुसार आज इथं हजर झाले. त्यांचे खरंच मनापासून इनरव्हील क्लबतर्फे मी त्यांचे आभार मानते. आज इथे आलेल्या सर्व माझ्या मैत्रिणींना मी एकच संदेश देऊ इच्छिते, मी वाचणार व मी इतरांना वाचवणार. बाकी ह्या कर्करोगाबद्दल आजच्या मार्गदर्शिका डॉक्टर देवरे मॅडम, देवरे फाउंडेशनच्या अध्यक्ष, ह्याच तुम्हाला ह्या संदर्भात जास्त मार्गदर्शन करतील. एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. महिला दिनाचा विजय असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.